कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हा akshara घे बेटा. अगं हे काय करतेस, घे चहा घे.
अगं तू कशाला आणलास?
म्हणजे काय, तुला हवा होता ना चहा म्हणून केलाय बघ, गरम गरम आलं टाकून. घे, बरं वाटेल तुला प्यायल्यावर.
अरे हे बरं आहे बरं का तुम्हा मायलेकींचं.
काय झालं?
अगं तुम्ही दोघींसाठी चहा केलात आणि मला कुणी विचारतही नाहीये.
अहो तुम्हाला डॉक्टरांनी चहा कमी करायला सांगितलाय.
अगं मग मी कमीच करतोय ना चहा कपातला.
काय हो अक्षू, अगं विनोद केलाय बाबांनी. बघा तुमचा विनोदही आता तुमच्यासारखाच म्हातारा झालाय. हं? हसली का akshara? नाही ना? <laughs>
अक्षू, अगं कशाला विचार करतेस एवढा? हे बघ बाळा, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात.
तेच ना akshara, अगं नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात ग, पण एकमेकांना समजून घ्यायचं असतं. आणि हे बघ, डोक्यात थोडा राग असेल ना तर एक दोन दिवस जातात भांडणं मिटायला, कधी कधी जास्त वेळ लागतो, पण म्हणून काही नातं संपत नसतं, कळलं का?
हे बघ, ही भांडणच नाती घट्ट करतात. अगं भांडणांमुळे मनात काय चाललंय हे कळतं. भांडणं झाली ना की नंतर शांतपणे एकमेकांशी बोललात ना की सगळं काही पूर्ववत होतं.
खरंय.
त्यांना नाही ना बोलायचंय बाबा माझ्याशी.
अ, akshara, आम्हाला काय वाटतंय, तुमचं बोलणं होत नसेल तर आम्ही बोलू का अधिपतींशी?
हा, हवं तर आम्ही त्यांना बाहेर भेटतो, किंवा एक काम करू का, त्यांना इथेच बोलवतो, म्हणजे तुझी पण भेट होईल आणि एकदा हा विषय आहे ना पटकन संपवून टाकू.
बाबा मला असं वाटतंय तुम्ही नका पडूयात प्लीज.
का नको पडू akshara? akshara तूच म्हणतेस ना की ते बोलल्याशिवाय भेटल्याशिवाय तू त्यांच्याशी बोलणार नाहीस, भेटणार नाहीस. त्यांचं काहीच रिप्लाय नाहीये akshara. मग हे किती दिवस चालणार आहे आणि किती ताणणार आहात तुम्ही या सगळ्याला akshara? आणि या सगळ्याचा ना तू खूप ताण घेतेस बाळा, दिसतंय आम्हाला ते सगळं.
मी बोले नाही अधिपतींशी.
अगं पण कधी?
वेळ आली की. तुम्ही म्हटला होतात ना बाबा प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, आता त्याच वेळेसाठी मी थांबणार आहे, वाट बघणार आहे.
अगं akshara, असं कसं म्हणू शकतेस तू? म्हणजे वाट बघायला माझी काही हरकत नाहीये, पण या सगळ्याचा तुझ्या तब्येतीवर परिणाम होतोय.
हे बघ अक्षू, तू तुझ्या बाजूनी प्रयत्न कर, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो आणि त्यांना भेटतो. अगं त्यांच्या मनात काय चाललंय ते तरी कळेल ना आम्हाला.
बाबा तुम्ही नका काळजी करू, adhipati येतील बोलायला.
जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा.
हो ना, आम्हाला वाटतं की तू लवकरात लवकर त्यांना भेटावं आणि आणि ही गोड बातमी त्यांना सांगावीस.
सांगेन मी आई, लवकरच सांगेन.
akshara, हे बघ, आपल्याला दवाखान्यात पण जायचंय, त्यावेळी adhipati आपल्या बरोबर असावेत असं वाटतं मला.
असतील असतील आई ते बरोबर, नको काळजी करूस.
adhipati, तुझं आणि माझं भांडण निरर्थक आहे, ते संपणार नाहीये. तू आता एकच काम कर, तू अक्षराला घरी घेऊन ये बस.
काय करायचं ते तुम्ही सांगू नका.
अरे पण सांगायची गरज का पडते तुला? तुझ्या लेखी मला काही किंमत नाहीये, पण akshara कोणीतरी आहे ना तुझी, तुझी बायको आहे ना ती, तुझं प्रेम आहे ना तिच्यावर. तुम्हा दोघांचं एकमेकांच्यावर प्रेम आहे, तुम्ही दोघं एकमेकांच्या शिवाय राहू शकत नाही, हे स्वतःची मान्य कर एकदा. adhipati, खूप मोठी चूक केलीस तू, याहून मोठी घोडचूक करू नकोस. वेळ गेलेली नाहीये, त्या मुलीला घरी घेऊन ये.
तुम्ही बसा, मी मी तर काय तुमच्या तोंडाला लागलोय.
मी बोलतोय तुझ्याशी.
मला बोलायचं नाहीये तुमच्या संग, कारण तुमच्याशी बोलून काय साध्य होणार नाहीये.
ठीक आहे, नको बोलूस माझ्याशी. मला माहिती आहे तुला माझ्याशी बोलण्यात कसलाही इंटरेस्ट नाहीये, पण तुला जे साध्य करायचं आहे ना ते तरी साध्य कर. adhipati, मलाही माहिती आहे, तुलाही माहिती आहे, तुला akshara या घरात हवी आहे. फक्त Bhuvaneshwariसाठी तू तिला परत आणत नाहीयेस.
तुम्ही कायम आई साहेबांनी कसं काय जबाबदार धरताय? काय घोड मारले हो त्यांनी तुमचं?
अरे तीच जबाबदार आहे रे सगळ्याला.
मास्तरीनबाई चुकल्यात सिद्ध झाले.
काही चुकलेली वगैरे नाही akshara. आणि तुम्ही कोण आहात रे तिचा न्याय करणारे? तू आणि तुझ्या त्या आई साहेब म्हणजे काय न्यायाधीश आहात अक्षराचा न्याय करायला? आणि हे घर म्हणजे काय कोर्ट आहे? हे माझं घर आहे. घरातल्या माणसांनी एकमेकांना समजून घ्यायचं असतं, अशी शिक्षा वगैरे करायची नसते.
होय काय समजून घ्यायचं असते? आमच्या आई साहेबांनी समजून घ्या की जरा, बघूया बघूया काय होतंय, गंमत म्हणून घ्या की समजून, जमते काय? सांगायला लागलाय माझं घर आहे, मा घ्या मग उरावर, माझं घर आहे तर. जमत नसलं तर व्हा घराबाहेर, काय कुणाला इथं फरक पडत नाही. आमच्या आई साहेब आहेत म्हणून एवढी वर्ष या घरात राहायला एवढं ध्यानात राहू दे. आणि ज्यांच्यामुळे या घरात आहे तुम्ही त्यांचं उपकार माना, त्यासनी दुसणं लावू नका. काय तुम्हाला सांगून फायदाच नाही म्हणत.
माझा adhipati होते म्हणून वाचले बाई म्या, नाहीतर आज लई दिसानी या बाप लेकाचं भांडण झालंय. भारी वाटलं. असं रोज झुंपलं पाहिजे तरच काय तर मनोरंजन होईल बाबा हे माझं या घरात. <laughs> आज चंची पाहिजे होती, दोघींनी मिळून जाम मज्जा घेतली असते.
चारुहास सूर्यवंशी जेव्हा मारायला आला तेव्हा घाबरले म्या, पण भांडण बघून छान एक नंबर वाटलं. आता adhipati काय बापाचं ऐकत नाही. मला तर वाटायलंय का त्यो आज फडशा पाडणार मोठ्या मालकांचा. पाडूच दे. मोठे मालक गेले का अधिपतीला अटक होणार, adhipati गेला का ताई येडी होणार. मग काय, समधी प्रॉपर्टी आमची. आज यांची भांडणं थांबवायला बी कुणी नाही घरात. चंची गावी हाय, ताई तर घरला बी नाही. अर पर आत्ती हाय ना व घरात, तिला अटकाव घातलाच पाहिजे, नाहीतर ती बरोबर भांडणं सोडवणार. नाही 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 नाही, असं झालं तर माझं स्वप्न पूर्ण होणार नाही. आत्तीला थांबवावंच लागणार.
आई मी निघते ग. बाबा येते. हा
ए थांब akshara, डबा घेऊन जा.
अगं आई राहू दे, उशीर होईल.
अगं उशीर कसा होईल, तुझ्या वेळा माहिती आहेत ना मला.
अगं तुम्हाला जायचंय ना त्या नाडकर्णी काकांकडे?
हो, नाडकर्णींकडे जाणं आवश्यकच आहे, पण तुला डबा देणंही तेवढंच महत्वाचं आहे ना akshara. आणि हो, डबा सगळा संपवायचा. आई मला भूक नव्हती, खावंसं वाटलं नाही, अजिबात ही कारणं द्यायची नाहीत हा akshara. आणि हो, फळं पण दिली आहेत, फळं पण संपव.
आई अगं मी शाळेत जाते म्हणजे शिकवायला जाते, शिकायला नाही. लहान असल्यासारखी काय बोलतेस ग माझ्याशी?
अक्षू, मुलं कितीही मोठी झाली तरी आईसाठी लहानच असतात. कळेल कळेल, आता तुलाही कळेल सगळं हळूहळू.
आणि मी काय म्हणतो अक्षू, म्हणजे मला असं वाटतं की तू पुन्हा एकदा भेटायला जा अधिपतीरावांना.
अ, हो हो akshara, अ, त्यांना भेटायला जा. आणि हे बघ, अ, ते जर बाहेर भेटणार नसतील ना तर सरळ घरी जा आणि समोरासमोर बोलून सगळं मिटवून टाक बरं. हं.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.